हाय हॅलो नमस्कार, Urmila's blogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. आता वाजले स सकाळचे साडेसहा. तर साडेसहा वाजता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर सकाळी सकाळी शेतकऱ्यांचं कसं असतं, गायींचं दूध काढायचं आणि डेअरीला पहिले काम तर ते असतं. त्यामुळे आज आम्ही मी दूध काढून आणि घरी पण ठेवलं आहे, म्हशीचं दूध काढलं आहे. तर आमच्याकडे एकच आहे म्हैस, तर त्या म्हशीचं दूध काढतो आहे आम्ही. तर काही दूध काढून मी घरी ठेवलं आहे आणि काही डेअरीला दिलं आहे. तर आज मी तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन तुमच्या संग शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
इकडं उखाडा करायचं नाही का?
उख नाही, उखाडा नाही करायचा. तिथं खाली आधी कोबा करायचा आहे, मग उखाडा करायचा आहे, मग त्याच्यावर शेण टाकायचं आहे.
अस्मिता,
आज काय भाजी करणार आहे?
काळी मटकीची उसळ <laughs> संध्याकाळी.
आणि संध्याकाळी
आता आज आहे ना अस्मिताच्या पसंतीचं करायचंय.
काय? पाणीपुरी.
हं?
पाणीपुरी.
नाही, तिनं बटाट्याची सुकी.
तर आता चहा पाणी आवरलं आहे आणि भाजीची तयारी करते. तर मी काळी मटकीची उसळ करते आहे. तर त्यासाठी मी सर्व मसाले भाजून घेतले. तीळ घेतली, खोबरं घेतलं, कांदा घेतला आहे, जी लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे. हे सर्व मिश्रण मी कुक मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या पण टाकल्या आहे थोड्याशा. त्यानंतर मिक्सर कुकरला आहे ना एक शिट्टी देऊन उसळ शिजून घेतली आहे. आता कढई गरम केली आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल भरपूर टाकलं आहे. काळी मसाल्याची भाजी म्हणजे तेल भरपूर पाहिजे. त्यानंतर आपण आता मसाला तळून घेऊ. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करायचे. पाव चमचा हळद टाकले, एक चमचा लाल तिखट टाकले, तीन चमचे काळा तिखट टाकले. माझा चमचा छोटा आहे त्यामुळे मी तीन तीन चमचे काळा तिखट टाकले. तर आता हे मसाले परत तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे चांगले. तेल सुटलं आहे आता मसाल्याला चांगले तळून झाले. त्यामध्ये आपण आता मटकी टाकू आणि आवडीनुसार पाणी टाकायचं आहे. पाणी मी गरम टाकलं आहे. गरम पाण्याने ना चव छान येते भाजीला. त्यानंतर मीठ टाकायचं आहे. भाजीला उकळी येऊ द्यायची चांगली. कोथिंबीर टाकली वरतून. भाजीला चांगली उकळी आली आहे. आता पाच ते दहा मिनटं आपण भाजी चांगली शिजून घेऊ गॅसवरती. त्यानंतर मी पोळ्या पण करून घेते लगेच. गॅसवरच पोळ्या करते. आज काय चुलीवरती पोळ्या केल्या नाही आहे, खूप वारं आहे बाहेर, त्यामुळं चुलीवर नाही केल्या पोळ्या, घरातच करते गॅसवरती.
हॅलो, मी पी दाखव, पण ते चिपचिप झाले ना.
चालते का? हा, इकडं ये.
चिकडिंग डिंग चिकडिंग डिंग चिकडिंग.
नाचते तू? कोणत्या गाण्यावर नाचते?
मेरे को दिले के सड़क पे एक मोड़ आया, मैं बिजली छोड़ आया.
हं. हा. अस्मिता पहिले कशी
तर अस्मिता पण नाचून दाखवत होती, डान्स करत होती, मी पण पोळ्या करत होते.
हाय, बंद करू का?
आता स्वयंपाक झाला आहे, पोळ्या झाल्या आहे, भात झाला आहे, भाजी झाली आहे. तर स्वयंपाक माझा सगळा झाला आहे. आता भांड्यांचा खूप पसारा पडला आहे, तर भांडे घासून घ्यायचे. तर आमच्या बेसिंगमध्ये नळ नाही आहे, पाण्याची सोय नाही, त्यामुळं आम्ही बाय भांडे हे बाहेरच घासत असतो, बाहेर टाकीवरती. तिथं आम्हाला भांडे घासायला सोय आहे, त्यामुळं आम्ही सर्व भांडे हे बाहेरच घासून घेते. तर चला आता मी भांडे घासून घेते बाहेर, पण अस्मिता काय खेळते ते बघू आधी.
लिंबोळीचं म्हणजे केलं का? म्हणजे काय औषध?
औषध केलं होतं लिंबुळीचं?
हा,
कशासाठी?
ते असं आम्ही ते झाडाला टाकू. ते एक झाड नाही राहत का ते आपलं आंब्याचं वगैरे, ते नाही लिंबोणीचं, त्याच्यासाठी टाकायला आम्ही ते आयुर्वेदिक लिंबोणीचं झाडच्या फांदीचं ते लिंबोणी राहते ना, त्याचं औषध बनवलं होतं.
हं. मग हां
मग ते आम्ही लिंबोणीला टाकलं.
हां हो का?
जे आमच्या पानाच्या, जे कोणतं पान आहे
हं. कोणतं आहे? अं, कसलं आहे?
त्या तिथं सीताफळीचं झाडाचं पान आहे आणि जे त्याच्यात आम्ही पुरणपोळ्या केले.
सीताफळीचं. हं. हो.
मग एक पुरणपोळी पडली, आता आम्ही तिला ना चांगलं घेऊन टाकू आता.
हो का? हो. हं. हे बघा, इथं आम्ही भांडे घासतो टाकीजवळ बाहेर. घरामध्ये बेसिंगमध्ये नळ नाही आमच्या, त्याच्यामुळे आम्ही भांडे इथंच घासत असतो. तर
कपडे पण आम्ही झाडाखालीच धुतो, त्यामुळं झाडांना पण पाणी जातं आणि कपडे पण सावलीत धुतल्या जातात त्यामुळं. तर चला आता कपडे धुवून घेते.
काय माहिती, यायला वाजता संध्याकाळी. हम्म. आत्ताच एकदा साडे साडेदहा झाले. किती राहिलं मम्मी तुझं जेवण नाही करायचं? भाजी एकच नंबर होईल. हा मग हा तू आजी.
जेवण वगैरे झाले आमचे, आता बारा वाजले. तर माझे दोन ब्लाऊज पेंडिंग होते, तर मी ते ब्लाऊज शिवते आता. तर माझ्या चेहऱ्याकडे जाऊ नका, इतकं गरम होतं आहे ना, तर मा त्यामुळे माझा अवतार असा झाला आहे, चेहरा खूप काळा पडला आहे. तर गरमच इतकं होतं आहे का खूपच गरम होऊ राहिलं. फॅनची पण हवा ही गरमच असते आणि बाहेर तर अजिबात हवा नाही आहे, त्यामुळं खूप गरम होऊ राहिलं आणि चेहरा पण असा काळवंडला आहे. तर आता मी ब्लाऊज शिवून घेते पूर्ण. तर मी मोबाईलवरती बघून बघूनच ब्लाऊज शिवला आहे, पण खूप छान खूप भारी शिवला आहे. त्यानंतर मी आता कांद्याचं बी तयार करायचं आहे. तर हे डोंगळे तोडले तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवला होता. तर डोंगळे ना चांगले वाळले आता, हे बघा हाताना पण चांगले चुरता. तर आता हे डोंगळ्यांचं बी, बी काढायचं आहे, कांद्याचं तयार करायचं आहे मला. तर त्यासाठी ना मी हे डोंगळे कुटून घेते आहे. तर आमच्याकडं मोगरीच्या साहाय्याने हे डोंगळे कुटून घेतात. तर मोगरी म्हणजे लाकूड असतं थोडंसं जाड, तर त्याच्या साहाय्याने ना हे बघा, हे तुम्हाला व्हिडिओ दाखवलं ते, तर त्याला मोगरी म्हणतात. त्या मोगरी नाही ना डोंगळे कुटून घ्यायचे, सगळे कुटून घेते मी आणि त्याचं बी तयार करायचं आहे. तर ते आणि कुटून घेतलं का कांद्याचं बी आहे ना हे वेगळं होतं. माझ्या शेतकरी बहिणींना सगळ्यांना माहिती आहे, पण जे सिटीमध्ये राहतात ना त्यांना काय माहीत नाही. त्या त्यांच्यासाठी मी हे डोंगळ्याचं बी म्हणजे कांद्याचं बी कसं तयार करतात ते दाखवू राहिले. तर चला आता हे सर्व मी कुटून घेतलं आहे. तर आता हे चाळणीनं चाळून घेते. जे बी राहतं ते खाली पडतं आणि जी वरती घाण राहते ना त्यामध्ये बी वगैरे काही राहत नाही, ती टाकून द्यायची राहते. तर अशा प्रकारे मी आता सर्व बी आहे ना चाळून घेते हे.
मामी किती लागले?
तर हे बघा पूर्ण बी मी चाळून घेतलं आहे. एवढं बी झालं चाळून. तर आता वारं खूप चालू आहे, त्यामुळे मी आता ना हे बी उपणून घेते वाऱ्याशी. तर वाऱ्याने ना सर्व घाणी पुढंच जाते आणि बी आहे ना ते खाली पडतं. हे बघा काळं बी आहे ना, हे कांद्याचं बी आहे. तर आजचं व्हिडिओची एंडिंग मी इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.